खरं तर ज्या वेळेस यांच्याकडे समोरच्या उमेदवारांकडे सिंचन खातं होतं, मग वातेकरला फंड्स नाही जर देऊ शकले असते, दिले नाही. बोंडारवाडीला सुद्धा निधी उपलब्ध करू शकले असते, दिले नाही. म्हणजेच याचा अर्थ की चांगला मुहूर्त त्यावेळेस नव्हता आणि ते हे दोन्ही कामं शिवेंद्र राजेंच्या हस्ते व्हावे म्हणूनच काळ सुद्धा वाट बघत होता आणि त्यामुळं आज हे संपूर्ण घडत आहे. हे करत असताना आपण जेव्हा म्हणतो की बाबा आपल्या या भागातले लोक या भागातच राहिले पाहिजे, कारण की मुंबईसारख्या ठिकाणी गेल्यानंतर तिथं सगळ्यांनाच नोकऱ्या मिळतात अशातला भाग नाही. मग माथाडी युनियनच्या अण्णासाहेबांनी, कैलासवासी अण्णासाहेब पाटलांनी निर्माण केलेली माथाड्यांच्या म्हणजे लोकांच्या ह्या भागातल्या दुर्गम भागातनं तिथं गेलेल्या लोकांच्या हिताकरता एक युनियन निर्माण केली, ज्याच्यामुळं त्यांनी कोणी या मोठ्या शहरातले जे उद्योगपती आहेत, जे काय उद्योजक आहेत, कोणी कुठल्या प्रकारची त्यांचा फायदा घेऊ नये, त्यांना न्याय मिळवून देण्याकरता ही युनियनची स्थापना केली. पण तिथं देखील आपण जर पाहिलं तर अनेक आता आपण वाचताय या अण्णासाहेब कैलासवासी अण्णासाहेब पाटलांच्या युनियन माथाडी युनियनमध्ये सुद्धा केली, त्या ठिकाणी सुद्धा म्हणजे तिथं एवढ्या मोठ्या प्रमाणात जे गैरव्यवहार झाला, आज त्यांचे संपूर्ण तुम्ही आमदार महेश शिंदेने ज्याचा उल्लेख केला, मी त्यांच्याकडनं कागदपत्र मागून घेतली, मी बारकाईने बघत होतो, सरळ सरळ त्या ठिकाणी गैरव्यवहार झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि आज सुद्धा ते जामिनावर आहे. जर तुम्ही गैरव्यवहार केलाच नाही तर मग तुम्ही जामीनसाठी अर्ज का केला? आणि त्यामुळं हा घोटाळा तो घोटाळा अनेक घोटाळे. त्यामुळं मधल्या काळात कसं होतं, ज्यावेळेस काँग्रेसचं सरकार होतं की वर्तमानपत्राच्या पहिल्या पानावरती 100 कोटीचा घोटाळा, दुसऱ्या दिवशी 500 कोटीचा, आणि लोकांची खऱ्या अर्थाने नजर मेली होती, कारण की तेच तेच वाचून लोकांना वाटायचं की बाबा आता काय या लोकशाही हीच लोकशाही म्हणायची, घोटाळ्याशिवाय घोटाळा हे एक ह्या लोकशाहीच्या प्रक्रियेचा हा एक भाग झाला आहे. असं नसतं. हा पैसा हा तुमचा आहे, तो पैसा तुमच्या विकास कामांकरता, तुमच्या उत्कर्षाकरता, तुमच्या प्रगतीकरता तो सत्कर्मी लागणं गेला पाहिजे.